हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Dream M P S C या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पोलीस भरतीचा एक बुक लिस्टचा व्हिडिओ मी शेअर केला, ज्यामध्ये मी तुम्हाला हे पुस्तक दाखवलं होतं भाग एक. तर हे पुस्तक ॲक्च्युअलमध्ये कसं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहिल्यांदा तर हे सांगेल की हे कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे. हे पुस्तकं खूप छान वाटली मला आणि त्यामुळेच मी हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर या पुस्तकामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे ते आपण सगळं या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि पाहूया मग आपण. आता ॲक्च्युली आपण सध्या कंबाईनवरती फोकस करत होतो व्हिडिओमध्ये, परंतु मध्यंतरी बुकलिस्टसाठी कमेंट आली होती पोलीस भरतीची आणि आपण आधी पोलीस भरतीचेच व्हिडिओज टाकत होतो, त्यामुळे तोच क्राऊड जास्त आपल्या चॅनलवरती असल्यामुळे मी ते व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी थोडे थोडे मध्ये मध्ये टाकत जाईल. सो जे कंबाईनचे विद्यार्थी आहेत त्यांनी कंबाईनचे व्हिडिओज कंटिन्यू करा आणि पोलीस भरती करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही हे व्हिडिओज शेअर करू शकता की हे पुस्तकं नेमके कसे आहेत हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. आता हे जे काही पुस्तक आहे, पहिल्यांदा तर यांनी खूप सुंदर पद्धतीने पुस्तकाची ओव्हरऑल रचना केलेली आहे. तर पहा, आणि एक वेगळी गोष्ट मला या पुस्तकामध्ये दिसली की इथे पहा, या पुस्तकाच्या खरेदीतून तुम्ही म्हणजे बालविवाह रोखण्यासाठी पाच रुपये इतकी मदत केली आहे. म्हणजे एक पुस्तक घेतलं की तुम्ही पाच रुपये मदत केली. आता ते होतं नाही होतं त्याच्या त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही आहे, बट तो विचार या पुस्तकवाल्यांनी केला आणि ते पुस्तकावरती गोष्ट अशी छापल्या गेलेली आहे. ही वेगळी गोष्ट मला जाणवली म्हणून सांगते. छान मस्त कोटही लिहिलेलं आहे आणि व्यवस्थित पुस्तकाची बाइंडिंग वगैरे आहे. तर आता हे पुस्तक येतं दोन भागामध्ये, पार्ट वन आणि पार्ट टू. पार्ट वनबद्दल आपण बोललो होतो, यामध्ये तुम्हाला मराठी आणि सामान्य ज्ञान म्हणजे जी के या दोन विषयाचं सगळं काही मिळणार आहे या बुकमध्ये. आणि या पुस्तकामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, पार्ट टूमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता ते दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता दोन हजार तेवीसच्या पोलीस भरतीसाठी आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे बरेच वर्ष वेस्ट गेले, काहींसाठी ही म्हणजे लास्ट भरती अशी सिच्युएशन आहे. तर त्या विद्यार्थ्यांना या पुस्तकाचा कसा उपयोग होईल ते आपण पाहूया. तर आता पहा, या पुस्तकामध्ये त्यांनी असं दिलेलं आहे, पहिल्यांदा आपल्याला प्लॅनिंग दिलेलं आहे. प्लॅनिंग म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये कशा प्रकारे पेपरला अटेम्प्ट करावं, स्ट्रॅटेजी काय असावी, हे सगळी काही चर्चा सुरुवातीला आहे. सो तुम्ही ते वाचू शकता आणि त्यातून थोडेफार तुमच्या स्ट्रॅटेजीज जे आहे ते तुम्ही ठरवू शकता. आता पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना फिजिकलीही ग्राउंडवरती स्वतःचं एक्झर्शन करून घ्यावं लागतं आणि त्यानंतर अभ्यास करावा लागतो. आणि जे काही पुस्तकं आहेत पोलीस भरतीचे ते काही इतके कोणी इंटरेस्टिंग बनवत नाही. जसं भूगोलाचे पुस्तकं आहेत किंवा आपले पोली कंबाईनचे पुस्तकं आहेत, थोडं मॅप वगैरे असतं त्याच्यात, छान इंटरेस्टिंग असतात. परंतु हे पुस्तकं जर तुम्ही पाहिले आपले पोलीस भरतीचे तर एखादी गाथा असते तशा टाईपमध्ये ते दिसतात. पण या पुस्तकामध्ये एक वेगळेपण असं की या पुस्तकामध्ये तुम्हाला प्रश्न तर दिलेले आहेत, पण त्या प्रश्नांचं खाली एक्सप्लेनेशनसुद्धा दिलेलं आहे, जे खूप छान पद्धतीने दिलेलं आहे आणि सुटसुटीत अशी मांडणी सगळ्या स्पष्टीकरणाची आहे. आता ह्या पुस्तकामध्ये आणखी एक वेगळी गोष्ट म्हणजे यामध्ये जेव्हा तुम्हाला प्रश्न दिलेत तर ते पेपर वाईज न देता, म्हणजे तुमच्याकडे एखादं पुस्तक असं असेल ज्याच्यामध्ये तुम्ही पोलीस भरतीच्या पेपरची प्रॅक्टिस करू शकता, असे पुस्तकही असतील. मागच्या व्हिडिओमध्ये मी दोनशे छप्पन वगैरे ते दाखवलेही होते, ते जी केचं बुक दाखवलं त्याच पब्लिकेशनचे. आता या पुस्तकामध्ये तशी मांडणी नाही आहे, टॉपिक वाईज मांडणी आहे. म्हणजे सुरुवातीला पोलीस प्रशासना प्रशासनाबद्दल आलेले प्रश्न कधी आले वगैरे त्या गोष्टी, त्याच्यानंतर चालू घडामोडीवरचे प्रश्न आहेत आणि अपडेटेड चालू घडामोडी आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर इतिहास, तर मग इतिहासातले सगळे काही प्रश्न जे आहेत ते इथे दिलेले आहेत. त्यानंतर भूगोल आहे, विज्ञान आहे, म्हणजे जी के जो आहे आपला तो टॉपिक वाईज यांनी, विषय वाईज वाईज यांनी घेतलेला आहे. त्यानंतर राज्यघटना आहे आणि अर्थशास्त्र आहे आणि मग हे संकीर्ण आहे ज्यामध्ये मग जे काही इतर गोष्टी पोलीस भरतीच्या पेपरमध्ये येतात ते दिलेलं आहे. आणि मग इकडे दुसरा जो सेक्शन दिसतो आपल्याला तो दिसतोय मराठीचा, तर यामध्ये सुद्धा टॉपिक वाईज त्यांनी सगळे प्रश्न दिलेले आहेत. पेज क्रमांक टू फोर्टी सिक्स म्हणजे दोनशे सॉरी चारशे चौसष्ट पर्यंत आपल्याला जी के दिसतं आणि चारशे चौसष्टच्या नंतर तुम्हाला इकडे पोलीस भरतीचे मराठी व्याकरणाचे प्रश्न दिसतात आणि ते सुद्धा त्याचं तिथे त्यांनी खाली एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, जसं इकडे जी केचं दिलेलं आहे सेम तसंच. ओके, सो हे मला खरंच माहिती नाही आहे पुस्तकाचे, म्हणजे पहिल्यांदा मी हे पुस्तकं पाहिले आणि खूप छान वाटले म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो याच्यामध्ये पहा छान प्रकारे त्यांनी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, म्हणजे आपण वाचलेलं असतं त्याची तिथेच रिव्हिजनसुद्धा होते. मराठी व्याकरणाबद्दल तर पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना काही टेन्शन नसतंच, पुस्तकाच्या पुस्तकं पुरं पाठ करतात, गणिताबद्दलही तसंच असतं, परंतु खाली एक्सप्लेनेशन वाचलं की एक रिव्हिजनसुद्धा तुमची तिथेच होते आणि तुम्ही चांगल्या प्रकारे काय म्हणता येईल अभ्यास पोलीस भरतीचा करू शकाल. एक इंटरेस्ट येईल वाचताना, स रटाळवाणं ते वाटणार नाही. सो त्यासाठी हे पुस्तक खूप सुंदर पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. सो मला ही आयडिया आवडली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. जसं आपलं कंबाईनचं आहे ना, काय म्हणता येईल एक्सप्लेनेशन दिलेलं राहतं पेपरचं जुन्या पी वाय क्यूचं, तसंच हे पुस्तक आहे. जसं एकवीस हजार आहे तसंच हे पुस्तक आहे. आता हे जे पार्ट टू आहे मग सेम याच्यामध्ये सुद्धा पार्ट वन आणि पार्ट टू हे दोन्ही जर का तुम्ही घेतले तर सेम तुम्हाला दिसेल की याच्यामध्ये मग सगळं गणित आहे आणि बुद्धिमत्ता त्यांनी दिलेलं आहे. सो गणित आणि बुद्धिमत्ताचे टॉपिक वाईज त्यांनी प्रश्न दिलेले आहेत आणि टॉपिक वाईज प्रश्नांमध्ये सुद्धा त्यात तिथे तुम्हाला एक्सप्लेनेशन सुद्धा दिलेलं आहे. म्हणजे गणित तुम्ही सोडवायचं कसं त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. मागे मी तुम्हाला सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये की एक कोरं पेज चिट करायची, अशी झाकून घ्यायचं, आधी ट्राय करायचं स्वतःला येतं का, नसेल येत तर मग खालचं एक्सप्लेनेशन पाहून ते गणित तुम्ही सॉल्व्ह करायचं आणि अशी प्रॅक्टिस करत गेले की तुम्हाला ते येऊन जाईल. गणिताबद्दलही विद्यार्थ्यांचा काही प्रॉब्लेम नसतो, पण काही प्रश्न असे असतात जे आपल्याला कसं सोडवलं, ॲक्च्युअल उत्तर कसं आलं, मग प्रिंट मिस्टेक आहे का, असे जे काय प्रॉब्लेम्स असतात तर ते तुम्हाला इथे येणार नाही, खालीच तुम्हाला तिथे एक्सप्लेनेशन असेल. म्हणजे प्रश्न आणि त्याचं उत्तर इतकंच त्यांनी न करता त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे, ज्यामुळे तुम्हाला त्या स्पष्टीकरणाचा फायदा घेऊन चांगल्या प्रकारे या पुस्तकांचा अभ्यास करता येईल. मग आता प्रत्येक विद्यार्थ्याकडे हे पुस्तक असलं पाहिजे का, तर पहा जर तुम्हाला वाटत असेल की माझा जो अभ्यास आहे तो माझा अभ्यास चांगला झालेला आहे आणि आता मला रिव्हिजनसाठी अशा कुठल्या पुस्तकाची आवश्यकता नाही पडत आहे, तर तुम्ही नाही घेतलं तरीही चालेल. पुस्तकाची किंमत जर पाहायची असेल, महत्त्वाची गोष्ट ती असते आपल्यासाठी, कारण सामान्य घरातून आलेले विद्यार्थी पोलीस भरतीच्या तयारीमध्ये जास्त प्रमाणात आहेत आणि तसंही स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे सगळेच विद्यार्थी जवळपास सामान्य घरातलेच असतात. तर यामध्ये पहा, पार्ट वनची किंमत साडेपाचशे रुपये आहे आणि या पार्ट टूची किंमत पाहूया आपण, ही चारशे रुपये आहे, म्हणजे साडेनऊशे रुपये, म्हणजे हजार रुपये पकडा ओव्हरऑल किंमत याची आहे असं आपण म्हणू शकतो. तर त्याच्यावरती डिस्काउंट वगैरे मिळतो. ऑनलाईन घेतली तर डिस्काउंट मिळणार नाही, तुम्ही ऑफलाईनच घ्या म्हणजे तुम्हाला डिस्काउंट मिळेल. आणि समजा तुम्हाला जर का दोनपैकी एक घ्यायचं असेल तेही तुम्ही करू शकता. म्हणजे आता गणिताचं मला नको एक्सप्लेनेशनचं आहे पुस्तक आपल्याकडे, तर मग फक्त जी केचंच तुम्ही घ्या पार्ट वन आणि त्याचाच तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. त्यांनी नावामध्ये इररलेस दिले म्हणजे कमीत कमी इरर याच्यामध्ये असतील आणि चौवेचाळीस हजार प्लस प्रश्न भाग वनमध्ये सुद्धा आहेत आणि भाग दोनमध्ये सुद्धा आहेत आणि रिप्रिंट झालेला आहे. यांचं म्हणणं आहे की फेब्रुवारीच्या सुद्धा घटना याच्यामध्ये आम्ही ॲड केलेल्या आहेत. ओके, करंट अफेअर्समध्ये दोन हजार चोवीसचं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुस्तक घेताना कुठे जर का तुम्हाला फसवणूक होते असं वाटत असेल तर तुम्ही हा कोड स्कॅन करून गॅरंटी करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला तुम्ही ॲक्च्युअल पुस्तक घेताय की नाही हे लक्षात येईल. सो ओव्हरऑल पुस्तक खूप सुंदर आहे पोलीस भरतीसाठी. आत्तापर्यंत कदाचित असा प्रयत्न तर पुढे येत राहतील, अशा प्रकारचे भरपूर पुस्तकं येतील. अशा प्रकारे तुम्हाला काय म्हणता येईल अनेक गोष्टी, काही क्लासेस वगैरे मिळतील की असतीलही कदाचित, आता यांचेही आहेत I think. So तुम्ही या सगळ्या गोष्टी या पुस्तकाच्या माध्यमातून करू शकता. सुरुवातीला जी दिलेली स्ट्रॅटेजी आहे किंवा या पुस्तकाचा ॲक्च्युअल अभ्यास कसा करावा तर तुम्ही त्याचा आधार घेऊन करू शकता. अजूनही असं एखादं दुसरं पुस्तक असेल तर मला त्याची आयडिया नाही, पण हे छान वाटलं म्हणून मी शेअर केलं. सो तुम्ही ते घेऊ घेतलेलं असेल तर दुसरं घ्यायची आवश्यकता नाही आहे. सो पोलीस भरतीच्या बद्दलची बरीचशी माहिती म्हणजे त्याच परीक्षेला समोर ठेवून इथे पहा, टोपी दिसत असेल तुम्हाला, त्याच परीक्षेला समोर ठेवून या पुस्तकाची डिझाईन केलेली असल्यामुळे तुमच्यासाठी हे पुस्तक उपयुक्त होणार आहे. आपण एखाद दोन प्रश्न पाहूया कसे आहेत तर, आणि एक्सप्लेनेशन पाहूया किती दिलं. रँडम काढते मी, कुठलीही काही आयडिया नाही आहे. ओके, करंटचे आहेत. आपण येस पहा इथे हा प्रश्न आहे की जोसेफ मॅझिनी यांचे चरित्र कोणी लिहिले असा प्रश्न आहे आणि त्याच्या तर डायरेक्ट प्रश्नाचं उत्तर न देता, म्हणजे सतरामध्ये विचारला पालघर पोलीसचा हा प्रश्न आहे, डायरेक्ट उत्तरमध्ये सावरकर असं न देता त्यांनी मग त्याच्याबद्दल आणखी माहिती काय दिली आहे की यांनी क्रांतिकारकांना प्रेरणा देण्यासाठी इटलीच्या जोसेफ मॅझिनी आणि अठराशे सत्तावन्न, हे तर आपल्याला माहिती आहे की अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यांचे इतर पुस्तकं मग माझी जन्मठेप हे आत्मचरित्र आहे, शत्रूच्या शिबिरात, अथांग हे आणि काव्यसंग्रह आहेत, कमला, गोमंतक, सप्तर्षी, विरह हो छवास. ओके, सो हे जे काही अशी माहिती दिलेली आहे यामुळे आपल्याला ते लक्षात राहतं आणि त्या गोष्टीबद्दल एक्स्ट्रा वाचलं जातं. म्हणजे याच टॉपिकवर जर का दुसरं विचारलं, म्हणजे लिहिलेला काव्यसंग्रह विचारलं, तर तुम्हाला यापैकी कुठलं नाव विचारलं तर ते तिथे तुम्हाला करता येईल. आता हे पहा, प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी कोणते पत्र, तर सुबोध पत्रिका त्यांनी चालवली होती. येस, तेच आन्सर आहे. आणि अठराशे त्र्याहत्तरमध्ये साप्ताहिक सुरू झालं होतं. मग यामध्ये आपल्याला त्याचं कधी सुरू झालं होतं हे सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. सो अशा प्रकारे इथे माहिती त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं असल्यामुळे तुम्हाला काही त्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही आणि शोधाशोध करायची आवश्यकता पडणार नाही. हे कसं आहे, कंबाईनसारखं नाही आहे. कंबाईनमध्ये तुम्हाला आयत्या गोष्टीचा फायदा होत नाही, पण पोलीस भरतीमध्ये होतो, कारण तिथे एवढं डीपमध्ये ते जात नाहीत. काही आपल्याला ऑप्शनवर ऑप्शन असे काही प्रश्न नसतात. सरळ सेवा आहे ती, त्यामुळे सरळ अभ्यास करायचा आहे आणि आपल्याला आपली पोस्ट काढायची आहे. सो ग्राउंडचा चांगला अभ्यास करा, जास्त एक्झर्शन न करता आपल्या शरीराला त्रास होणार नाही याची काळजी घेऊन तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे ग्राउंडची. उन्हाळ्याचे दिवस सुरू होत आहेत, आपल्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन राहिलं पाहिजे, चांगलं पाणी पिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी तिथे तुम्ही काळजी घेतली पाहिजे. त्याचसोबत आजारी न पडता मेसचं जेवत असतात बरेचसे विद्यार्थी बाहेर राहून, सो त्या गोष्टींची काळजी घेऊन सगळ्या गोष्टी करा. शेवटी जान आहे तो जहान आहे, माहिती आहे तुम्हाला. त्यामुळे कुठली भरती निघाली नाही किंवा मला कुठली नोकरी लागली नाही म्हणजे मी काहीच कामाचा नाही असं काहीही नसतं. सो चांगल्या प्रकारे अभ्यास करा, तुम्हाला तुमचं इच्छित ध्येय ध्येय जे आहे ते नक्की मिळेल आणि तुम्ही यावर्षी नक्की वर्दीमध्ये असाल. सो ऑल the best सगळ्यांना. आणि पोलीस भरतीबद्दल काही आणखी तुमच्या क्वेरीज असतील तर कमेंट करून विचारू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.